हे चाललेत फणस काढूक. हे बघ.
हाय. कोणता लाईव्ह?
लाईव्ह. हा स्वरा.
हाय.
हाय बोलता.
काय नको तोंड, काय तोंड दाखवून काय करू?
हे आमचं उत्सव मूर्ती नवनाथ दादा, आमचा ज्युनियर अनिल कपूर.
चला तकडे.
अरे थय.
आडी
आणि यो सूरज. आता फणस काढणार आम्ही.
करीत नंतर ते काका.
अरे ये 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 लवकर ये, लवकर ये, लवकर ये, बघूया पळ, बघूया किती पळत असते. ह्याका वाटता ही जर इली नाही तर एका फणस मिळूच नाही म्हणून धावता. अगं पडशील मग रडशील. हा चल. तो फणस काढूक. हा.
फणस काढूक जाता हा, पण फणस हा बुळबुळी वर चढोक होय तेव्हा खरा समजलं ना.
सगळ्यांची ऑर्डर घेऊन ठेवलेली हा.
प्रत्येकाची.
माझे 3 फणस.
म्हणजे 3 फणस.
4 फणस.
माणूस दोन माणसं सांग मजूर आहेत होय ना?
हा, 2 माणसं मजुरी.
मजूर आहेत कोणाकांची?
कोणा काणू बायोक आणलंय आणि वहिनी आणलंय. मयुरी वहिनी आणि सुवर्ण वायो हे 2 माझे मजूर. मंजूर.
मंजूर नाही मरू दे, आमच्या तिकीट भागात नाही.
आम्ही आपला जाता हो. छत्री आणली की नाही?
ह्या की, ह्या की.
दी गळून दे.
हा, भात ठेव.
अरे, आम्ही भिजू.
हे बापी काय उपयोगाचे नाही.
ती गणवे खाऊ का?
नाही तर काय.
ते करे ठेवू नको, डी गळून दे.
अशा प्रकारे आतापर्यंत चार फणस काढलेले आहेत मोठे.
चार माठ.
मावशी, आम्ही छत्री आणला. माका घेवा, माका घेवा.
बायको खूप होता.
तेवढे कापू का नाही का?
ते तू मोबाईल देतात मेला ती.
पाणी येतो मोबाईल.
हा आलाय.
नमस्कार.
फुकटचे फणस खायला.
फुकटचे फणस खाऊ गेला आम्ही.
मारा आणि आता
तेलाक पैसे लागतात, ते कोण मोजणार? काय पडणार आहे?
एवढे फणस चोरलेले आहेत.
हे दादा, बस झालं, ये खाली.
हे सगळे मुंबईतनं चोरीलेले आहेत.
हे सर्व मुंबईचे चोर.
मुंबईचे चोरी दिलेत म्हणता. चोरलाव रे आम्ही.
हे विरारचे चोर. त्याच्यामध्ये महिलांचा पण समावेश आहे.
एवढे बाकीच्या हातात घ्यायचे लागत.
हे त्यांचं डॉन.
हे दादा, बस झालं, ये खाली तू.
बस झाले रे, चल बाबा, पाऊस लय लागला.
अण्णा डॉन, अण्णा डॉन आहे.
नको.
तू चिनकून तू एकाच दोन तीन चिनका कर, एका याने सगळं. गो चपला खाली पण ढीग.
ए, माझं माझं काय? हा बघ. घे, घेऊन येतोय.
चल, ती खाली वर.
तकडेचा.
वर खाली.
गो ती साडीवर करा.
हे तू.
हा, ओके.
सासू बोमटा होती गोय ते चिंता करून. जमिला तुम्ही एक घेऊन जा.
सापडलो शिवना बघ.
ना, हे बघ, हे जमिला.
तू शिकारने टाकू नको. रशी रशी.
आता नेवते कसे मी काय करू? मी नाही हा हात लावणार. हा, तर आता तुमचे तुम्ही बघा.
मारा आता.
किलो जरा.
आता मारा.
मोबाईल घेतलो असतो.
पप्पाच.
हो, बीक तुझ्या
दाखव बनवलेली.
बीक.
अरे थांब नाही.
पल्लेला लागले तिखट पाय.
तूच निघत का? आम्ही तर काय तकडे गेलो नाही.
होय. खाय ना.
हाय काय शूटिंग करू आम्ही वर
ते कळले पाहिजे ना कोण कोण करतात.
हा, ते फडके कपडे बिपडे घेऊन कढई तो कशा.
तुका काय कळणार आता? तळलेले बघू. हे तळलेले आहेत.
त्याचे ते तुला काय लागला की?
नरम आहे मध्ये.